नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं बघू शकता तुम्ही, खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा जो आहे फक्त याच शेतकऱ्यांना मिळायला सुरुवात झाली. मग ते कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणकोणत्या म्हणजे जिल्ह्यामधले शेतकरी पात्र असतील ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर तत्पूर्वी जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जसं तुम्ही बघू शकता, आपला अग्रिमचा जो पंचवीस टक्के पिक विमा असतो जो आपल्याला प स्टार्टला मिळतो, म्हणजे जे आपलं ज्यावेळेस स्टँडिंग क्रॉप असतं त्यावेळेस ज्यावेळेस नुकसान होतं म्हणजे जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं, तर त्यावेळेस पंचवीस टक्केचा अग्रिम पिक विमा आपल्याला मिळतो. तर मग काही होतं म्हणजे काही ठिकाणी सरसकट मिळतं आणि काही ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे बहात्तर तासाच्या अगोदर जो क्लेम केलेला असतो तो क्लेम केला आणि मग तो कंपनीने ॲक्सेप्ट पण केला पाहिजे ना. क्लेम नुसता केला आपण आणि पंचनामे करायला जर जर ते त्यांचे जर जे अधिकारी असतात म्हणजे त्यांनी जे लोकल जे आपले लोकलचे जे अधिकारी असतात ते आपला पंचनामा करायला असतात, ते यशस्वीरित्या जर पंचनामा झाला असेल तर त्याला पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे आपला जो आपण क्लेम केलेला आहे तो कॅल्क्युलेटेड क्लेम होऊन आपल्याला तो पंचवीस टक्केचा अग्रिम भेटतो. आणि अधिसूचनाचा कसं असतं, अधिसूचना म्हणजे जास्त जर त्या म्हणजे जिल जो जे महसूल मंडळ आहे, जो जिल्हा आहे, जिल्ह्यामधील तालुका आहे, तालुक्यामधले जे काही महसूल मंडळ आहे ते महसूल मंडळ सर्वच्या सर्व जर पात्र असतील तर कृषी अधिकाऱ्याकडून वरती कंपनीला एक पाठवला जातो सर्वे त्याचा करून सर्वच्या सर्व, आणि महसूल मंडळामध्ये आमच्या या जिल्ह्यामध्ये पूर्णच्या पूर्ण नुकसान झालेलं आहे ते महसूल मंडळ त्यांना अधिसूचना काढून म्हणजे पूर्णच्या पूर्ण अधिसूचना म्हणजे पूर्ण जिल्ह्याला तो सरसकट पिका मिळ पिक विमा मिळतो. तर मग त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांच्या अधिसूचना निघाल्या, जसं बघू शकतो तुम्ही बुलढाण्याचं निघालेली आहे अगोदरच अधिसूचना, म्हणजे जे आपलं सरकारचे जे हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं जे हे लागणार होती आचारसंहितेच्या अगोदर त्याच्या अधिसूचना निघाली, पण त्याच्या वाटपाला फारच विलंब होत नाही. मग आता असं मानलं जात आहे की नवीन वर्षानिमित्त, तसं असं मानलं जातं की वर नवीन वर्षानिमित्त म्हणजे की नवीन वर्षाला परभणी जे हिंगोली, बुलढाणा, नांदेडच्या ज्या अधिसूचना निघालेल्या आहेत सरसकट मंजूरच्या, त्या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना जे महसूल मंडळ आहे त्या जिल्ह्यामधील परभणीचं असेल किंवा नांदेडचं असेल किंवा बुलढाण्याचं असेल, जे महसूल मंडळ पात्र आहे त्या सर्वच्या सर्व महसूल मंडळाला सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचं pik vima manjur. आता बाकीचे कोणते शेतकरी म्हणजे बाकीच्या जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये अधिसूचना निघाली, जसं बीड आहे, तर भरपूर जिल्हे आहेत, धाराशिवमध्ये बी मला वाटतं अधिसूचना निघालेली आहे. तर जे जे जिल्ह्यामध्ये अधिसूचना निघाली त्या शेतकऱ्यांना मग पीक विमा कसं भेटणार? मग त्या शेतकऱ्यांनी जर बहात्तर तासाच्या अगोदर जर क्लेम केलेला असेल, म्हणजे जे ऑनलाईन क्लेम केलेला असेल आपण crop insurance, आणि तो यशस्वीरित्या म्हणजे त्यांनी ॲक्सेप्ट केला असेल बहात्तर तासाच्या अगोदरची जर आपण तारीख टाकून जर ते म्हणजे त्यांचे जे अधिकारी असतात त्यांनी जर येऊन आपला पंचनामा केलेला असेल तर तुम्हाला देखील पिक विमा भेटणार, म्हणजे पंचवीस टक्के पिक विमा भेटणार. त्यांचे आता claim calculator P M F B त्यांची जी वेबसाईट आहे सरकारची, त्या वेबसाईटवर अपडेट करण्यात येणार आहे की आपला क्लेम कॅल्क्युलेटर किती झाला ते.
तिथे क्लेम कॅल्क्युलेटेड शो झाल्यानंतर आपल्याला पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला pik vima भेटण्यास सुरुवात होणार आहे. मग आता क्लेम कॅल्क्युलेटेड जानेवारी महिन्यापासून सुरू होणार आहे, म्हणजे तिथं दाखवणार आहे ज्यांच्या ज्यांच्या यशस्वीरित्या पार पडले. आता काही ठिकाणी बोगस pik vima भेटला, त्यांना बोगस pik vima काही जिल्ह्यामध्ये भरलेला आहे तर त्यांचा अपात्र होणार आहे ते सर्वच्या सर्व शेतकरी. आणि ज्यांचा म्हणजे यश पूर्णच पर म्हणजे त्यांचं जे खरं आहे, ज्यांनी pik vima भरलेला आहे त्यांना pik vima भेटण्यास सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर तत्पूर्वी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.